राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी पाथर्डी तालुक्याचा दौरा करून मतदारांशी संवाद साधलाय. शिराळ चिचोंडी येथील सभेत आमदार संग्राम जगताप, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, रोहिदास कर्डिले यांनी विरोधकांचा समाचार घेत राष्ट्रवादीला साथ देण्याचं आवाहन केलंय. नगर लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी पाथर्डी तालुक्यातील शिराळ चिचोंडी येथे मतदारांशी संवाद साधलाय. यावेळी राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, शिवशंकर राजळे, प्राजक्त तनपुरे, संभाजी पालवे, प्रकाश भागानगरे, नगरसेवक गणेश भोसले, भानुदास आव्हाड, भीमराव फुंदे, रोहिदास कर्डिले, संजय आवारे, देवराम गीते, आदिनाथ पोटे, महादेव गीते, अशोक ससाणे, म्हातारदेव शिरसाठ, बाबासाहेब गीते, अशोक खोकराळे, किरण काळे आदींसह मिरी, शिराळ चिचोंडी, लोहसर येथील कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी काय कुठल्या राजघराण्याचं पोरगं नाही. ते सांगतात आमचं घराणं घराणं. अरे कोणतं घराणं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं आहे, अहिल्यादेवी होळकरांचं घराणं आहे, कोणतं घराणं आहे? पण आज संग्राम जगताप ह्या दक्षिणेचा सुपुत्र आहे, तुम्हाला सांगतो. आणि दक्षिणेचा सुपुत्र तुम्हाला सांगतो की उद्याच्या काळामध्ये एक तुम्ही जर या तरुण कार्यकर्त्याला संधी दिली तर निश्चित रूपाने तुम्हाला सांगतो की हा सदैव उपलब्ध राहणार आहे. आज नगर शहरामध्ये प्रत्येक माणसाला तुम्ही विचारा, तुमचं तर अनेक जणांचं तिथं काम पडतं, काही ना काही काम पडतं, तिथं विचारा की हा तुमच्या नगरचा संग्राम कसा आहे, तर ते तुम्हाला उत्तर देतील. आता हा नगरचा संग्राम नाही, दक्षिणेचा संग्राम आहे. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये एक आपलापणा तिथं त्या ठिकाणी आम्ही निर्माण केला आहे, त्या माध्यमातून पोहोचलेलो आहोत, काम करतोय. वेगवेगळे संकट आमच्यावर देखील आले आहे, पण आम्ही काही थांबलो नाही. लोक पाठीशी आहेत, लोकांचा विश्वास आपल्या पाठीशी, आपण चांगलं काम करतो. आपल्या मनामध्ये जर माहिती असेल तर कोणाची काही फार काळजी करायची आवश्यकता नाही. मला फार फोन लावण्याच्या भानगडीत तुम्ही पडत जाऊ नका. माझ्या मागं फार व्याप असतो म्हणे, दोन कारखाने आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, अमुक आहे तमुक आहे, जिल्हा परिषद आहे, काय अजून काय काय आहे. पण तुम्हाला सांगतो माझ्याकडे तसं काही नाही. पण तुमच्यासारख्या लोकांनी एकदा संधी दिली त्या लोकसभेमध्ये काम करण्याची, तर तेवढ्या गोष्टी करता मी तुम्हाला सांगतो पाचही वर्ष तुमच्या करता उपलब्ध राहणार हा संग्राम आहे. तो फोनवरती असू, तुमच्या गावात सुखादुःखाच्या कार्यक्रमात येत असताना असू, कशा करता असू, ती सेवा देण्याचं काम माझं राहील, ते उपलब्ध राहण्याचं काम माझं राहील.
आमदार असेल तर एखाद्या मतदारसंघापुरता असतो, पण मंत्री हा काय एखाद्या गावापुरता तालुक्यापुरता नसतो. तो मंत्री जर झाला तर संपूर्ण महाराष्ट्राकरता असतो. केंद्रापासूनचे राज्यापर्यंतचे खाते तुमच्याकडे होते, त्यामुळे तुम्हाला अधिकार नाही की यांनी काय केलं त्यांनी काय केलं विचारायचं. पहिले तुमचा हिशोब तुम्ही सांगा, मग तुम्हाला सांगतो बाकीचे लोक त्यांचा हिशोब देतील. आणि माझ्यासारखा देखील साडेचार वर्ष केलेला आमदार हा माझा हिशोब तुम्हाला देईल, पण तुमचा हिशोब आधी सांगा की पन्नास वर्षामध्ये तुम्ही काय काय केलेलं आहे.
यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपा तसेच विखेंचा खरपूस समाचार घेत नगर दक्षिणेच्या विकासासाठी संग्राम जगताप यांना साथ देण्याचं आवाहन केलंय.
आणि आज तुम्ही सांगता पाटणीत पाणी आणता, निदान नाही देता आलं तर देऊ नका, पण आमच्या भावनांशी खोटं तरी खेळू नका, आमच्या जखमावरती मीठ चोळू नका. येडे बागडे आता लोक राहिले नाहीत, लोक शहाणे झाले. इथं पारावर बसल्या बसल्या अमेरिकेत काय चाललंय आज पोरांना सांगता येतं, घराघरात टीव्ही आहे. आता पाटाने पाणी यांना शक्य आहे का संभाजीराव? की ज्या आता पाणी कोण देणार? आज मारा मारा होतील त्या पाण्यासाठीच होतात. मला माहिती आहे की आपण काही सांगितलं तर हा पाणी प्रश्न सुटणार नाही, पण संग्राम तुम्ही खासदार झाल्यानंतर, प्राजक्त दादा तुमच्या नशिबाने तुम्ही आमदार झाल्यानंतर आम्हाला एक व्यावहारिक निर्णय देता येईल की ह्या पाईपलाईनद्वारे येणार आमचं हक्काचं पाणी जे आहे नव्वद दिवसाचं, त्याला तुम्ही मंडळींनी कुणी हात लावता कामा नाही. आणि ही पाणीपट्टीची योजना जी पाणी आणि विजेचा योजनेचा पैसा जो आहे तो शासनाने भरावा, कारण जिल्हा परिषद एवढा खर्च सहन करू शकत नाही. संग्राम एक हुशार तरुण आणि स्वच्छ चारित्र्य, स्वच्छ मनाचा मनुष्य मुलगा आहे. मी सकाळपासून दोन तीन ठिकाणी त्यांचं ऐकलं. तुम्ही शहराचे आमदार आहात, पण तुमचं कुळ शेतकऱ्याचं आहे हे महत्वाचं आहे. तुमचं कुळ कारखानदाराचं नाही आहे, शेतकऱ्याचं आहे.
छावणी उघडताना सुद्धा आपण पाहतोय मार्चमध्ये काही छावण्यांना परवानगी मिळाल्या, पण छावण्यांना परवानगी मिळाल्या असताना आपण पाहतोय अटी आणि शर्तीची किती नियमावली आहे आणि त्या नियमावलीतून जात असताना काही छावणींना मंजुरी मिळालेली असताना दंडही लागू झालेत. हे बारीक बारीक विषय आपण शेतकऱ्यांसाठी पाहिलं तर खूप अडचणीचे आहेत आणि हे सगळे विषय शेतकऱ्यांच्या बाबतीत विचारच करत असताना आपण पवार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला एक तरुण तडफदार उमेदवार म्हणून पवार साहेबांनी आपल्या नगर दक्षिणसाठी दिले असे संग्राम भैया जगताप त्यांनी नगर शहरमध्ये काम करत असताना महापौर म्हणून काम केलं.
हे जे सरकार आहे मोठमोठ्या भांडवलदाराचं, उद्योगपतीचं हे सरकार आहे. याला ह्या शेतकऱ्याला, ह्या सरकारला, भाजपच्या सरकारला सर्वसामान्य शेतकऱ्याचं काहीही पडलेलं नाही. आणि शेतकरी मित्र आहेत, आपण सगळे शेतकरी आहोत. आता विचार करावा लागेल, जर तुम्हाला आपले कांदे, आपले बाकीचे पिकं, कापूस असेल, ज्वारी बाजरी असेल, याला भाव यायचा असेल तर आपल्याला ज्या माणसाला शेतीची खरी जाण आहे, जो शेतकऱ्यांचं खरं हित पाहतो असे पवार साहेब यांचे हात बळकट करायचे असेल तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसलाच मतदान करावं लागेल. शेतकरी मित्रांनो.
शेतकऱ्याचं कल्याण करू असं जरी म्हणत असले तरी देखील ते ज्या पक्षातून उभे आहेत त्या पक्षातून उभे असल्या कारणानं तिथं एकच फक्त सांगतात, जे मोदी साहेब सांगतील तेच त्या ठिकाणी ऐकावं लागतं. मोदी साहेब जर म्हणले हे आंब्याचं झाड आहे, चिंचेचं नाही, यांना म्हणावं लागेल हो हे आंब्याचं झाड आहे, काय मोठे आंबे आलेत बहाराला. म्हणून आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, लोकसभेमध्ये उमेदवार पाठवताना या भाजपचे उमेदवार तर कांद्याचे भाव वाढले तर गळ्यात कांद्याच्या माळा घालून भाव वाढल्याविरोधात आंदोलन करणारे भाजपचे खासदार मग कुणी शेतकऱ्याचा मुलगा जरी असेल तरी त्याला मोदींच्या विचाराच्या पुढे जाता येत नाहीत. आणि मग असे कांद्याचे भाव वाढल्यावरती माळा गळ्यात घालून भाव कमी करणारे आपल्याला खासदार पाठवायचे का? संग्राम भैयांसारखे उमेदवार जे काही संपूर्ण कर्जमाफी व्हावी म्हणून विधानसभेमध्ये आंदोलन करून त्यांचं त्या ठिकाणी निलंबनाला सामोरं जावं लागलं तरी देखील मागं हटले नाहीत. अशा प्रकारचे शेतकऱ्याचा विचार करणारे उमेदवार आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचा हा विचार आपण सर्वांनी या ठिकाणी केला पाहिजे.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.